हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपले सर्वांचे परत एकदा माझे रसोई चॅनल Kiiraan's Rasoiमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फ्लॉवर मटारची भाजी. तर चला तयारीला लागूयात. सर्वात प्रथम मी 1-2 कांदे घेतलेत, ते उभे चिरून घेतलेत आणि आता ते मी तेलामध्ये फ्राय करून घेते. हे सर्व आपल्या मसाल्यासाठी लागणार आहे. तर चला आपण एक फ्राय करून घेऊ. 2 कांदे आहेत आणि 2 मिरच्या टाकल्यात मी फ्राय करताना त्यामध्ये. कांदा आता चांगल्या प्रकारे लाल झाला आहे, तर तो आता मी काढून घेते. आता इथे मी एक थोडंसं खोबरं किसून घेतलेलं आहे. 1 चमचा मी इथे बडीशेप घेतलेली आहे, 1 चमचा जिरा आहे ना, 2 चमचे तीळ आणि 2 चमचे मी धने घेतलेत. ह्याचा मी आता चांगले भाजून घेऊन ह्याचा मसाला तयार करणार आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो कांदा परतला होता तो, नंतर जे आपण धने जिरे बडीशेप वगैरे भाजली ते, आणि त्यामध्ये मी एक टॅमॅटो ॲड केला आहे, थोडं आल्याचा तुकडा ॲड केला आहे, लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करून मी ह्याचा मसाला तयार करून घेते. इथे मी फ्लावर चांगला चिरून आणि चांगला धुवून घेतला आहे, स्वच्छ करून घेतला आहे, 2 पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे. आता 1 वाटी मटार घेतला आहे मी हिरवा सोलून आणि तो इथे फ्लावरमध्ये मी धुवून घेते आहे फ्लावरबरोबर. तर हे आपल्याला फक्त लागणारं साहित्य आहे फ्लावर आणि मटार. आता इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी एक 3 ते 4 चमचे तेल टाकते आहे. आता तेल गरम झाल्यावर त्यात मी 1 चमचा मोहरी टाकते आहे. आता मोहरी तडतडल्यानंतर त्यात मी 1 चमचा जिरा टाकला आहे. आता जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो मी त्यामध्ये टाकते आहे आणि थोडं परतून घ्या तेलामध्ये. आता मसाल्यात मी 2 चमचे लाल तिखट, त्यानंतर 1 चमचा हळद, 1 चमचा धने जिरे पावडर आणि थोडासा गरम मसाला. माझ्याकडे पावभाजी मसाला आहे, तोही मी त्यामध्ये 1 चमचा ॲड करते. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या, थोडं परतून घ्या. मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. काय होतं की आपण नुसता मसाला तेलामध्ये परततो आणि कधी कधी मसाला करपतो, तर थोडंसं पाण्याचा शिंतोडा किंवा थोडं पाणी टाका त्यामध्ये, म्हणजे मसाला जळणार नाही. आता 2 मिनटं हलवून घ्या. जसं मसाल्याला तेल सुटायला लागेल तसं त्यामध्ये फ्लावर आणि मटार ॲड करा.
चांगल्या प्रकारे हलवून घ्या, मिक्स होऊ द्या सर्व. आणि त्यानंतर गरजेनुसार पाणी टाका, म्हणजे शिजण्यापुरतं. फ्लावर आणि मटार शिजायला जास्त वेळ लागत नाही किंवा जास्त पाण्याची गरज नाही आहे. चवीनुसार मीठ टाका, थोडं शिजण्यापुरतं पाणी टाका आणि 5 मिनटं गॅसवर झाकण ठेवून शिजू द्यात. बघा, 5 मिनिटांनंतर फ्लावर चांगल्या प्रकारे शिजला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. सर्व करताना तुम्ही तो चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरचा खूप छान लागतो. नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.